भंडारा शहराला लागून असलेल्या मौजा भोजापूर येथील प्रकल्पबाधित प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांबाबत जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे जिल्हाधिकारी भंडारा यांच्यासोबत दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान बैठक घेण्यात आली. त्या संबंधाने पत्रकार संजीव भांबोरे यांनी सामाजिक कार्यकर्ते धनंजय मुलकरवार, प्रकल्पग्रस्त गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष भाऊ कातोरे, सामाजिक कार्यकर्त्या मनीषा भांडारकर यांच्यासोबत जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात आली.
25 एप्रिल 2025ला भंडाऱ्यानजीक भोजापूर जे गाव आहे ते प्रकल्प बाधित आहे. त्या गावासंबंधात आपण नुकतंच 25 तारखेला रास्ता रोको आंदोलन केले होते, जेल भरो आंदोलन केले होते आणि आज नुकतीच 29 एप्रिल 2025ला आज कलेक्टर साहेबांसोबत आपली बैठक झाली. तर काय सांगाल, त्या बैठकीत काय निर्णय झाला, काय सांगाल त्याबाबत आपण? या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते मुलकरवार आहेत, काय सांगाल आपण?
मागे 25 एप्रिलला जो आंदोलन झालं त्याच्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आज म्हणजे आज 29/4/2025ला VIDC संबंधित SDO संबंधित तहसीलदार साहेब यांच्यासोबत आम्हा सगळ्या लोकांची एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये सगळा विषय खुलून समोर आलेला आहे की जी जागा 20.64 हेक्टर आर घ्यायला पाहिजे होती त्याच्यापैकी 12 हेक्टर आर जागा घेतली होती आणि उरलेली जी 8 हेक्टर जागा होती त्या संदर्भामध्ये बोलणं झालं. ज्यावेळेस संबंधित VIDCने जो नकाशा दिलेला होता त्याच्यामध्ये क्लिअर दिसून आलेला आहे आणि VIDCचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सी यांनी सांगितलं की आम्हाला ही बाब आज कळाली की जेणेकरून ही जागा त्यांची ही जागा जात आहे. त्याच्यानंतर आम्ही ताबडतोब आता आणखी परत एकदा JMR करू किंवा स्वतः येऊन बघू आणि ही जागा झालेली आहे ती पूर्णपणे भूसंपादित करू, अशा पद्धतीचं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांनी सांगितलेलं आहे.
या ठिकाणी प्रकल्पग्रस्त अशासकीय समितीचे सदस्य भाऊ कातोरे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल आजच्या कलेक्टर साहेबांसोबतची बैठक त्या बाबतीत आपण काय सांगाल?
आता सर्वे यांनी VIDCने केलं, पण हे VIDCने जे सर्वे करतात हे फार चुकीचे करतात आणि त्या सर्वेमध्ये सरासरी आमचे म्हणजे जे प्रकल्पग्रस्त आहेत, शेतकरी आहेत, त्यांची फसवणूक होते. माझं तर म्हणणं असं आहे की जे VIDCचे अधिकारी आहेत त्यांना चांगलं प्रशिक्षण द्यावं आधी आणि त्याच्यानंतर सर्वे करावं, जेणेकरून प्रकल्पग्रस्तांची फसवणूक होणार नाही.
त्या गावच्या मूळ रहिवासी आहेत भोजापूर गावच्या.
काय सांगाल आपण?
मी भोजापूरमध्ये राहते आणि आमच्याकडे नेहमी बॅकवॉटर हा संग्रहित होत असते. त्या अनुषंगाने आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं होतं. पण कुठेतरी VID हा नकारात्मक रिपोर्ट देत कलेक्टर साहेबांना थोडंसं हे केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला पण थोडी उदासीनता आली होती. पण आमच्याकडे जे आम्ही कागदपत्र गोळा केलेले होते, त्या कागदपत्रावरून आम्ही सरांना सांगण्याचा प्रयत्न केला की आमचं जागा यांनी काही काही जागेतून एक एक प्लॅट घेतलेला आहे, गट क्रमांकामधून काही एक प्लॅट, काही दोन प्लॅट, आणि यांचं म्हणणं आहे की बा आम्ही हा जागा संपादित केलेली आहे. पण त्यांच्या निदर्शन आणून दिल्यानंतर त्यांनी मान्य केलं की ही जागा बाधित होत आहे आणि यांचा पुनर्वसनाची कारवाई करण्यात येणार, एवढे आश्वासन देऊन त्यांनी आमची मीटिंग समाप्त केलेली आहे. एवढेच.